नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक चार सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनेच्या झालेल्या बैठकीत राज्य अधिकारी कर्मचारी करिता मोठ्या घोषणा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक चार सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनेच्या झालेल्या बैठकीत राज्य अधिकारी कर्मचारी करिता मोठ्या घोषणा. बघा, maharashtra state employees meeting nirnay. काल दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या संपाच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीअंती राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या करिता मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. बघा, काल दिनांक चार सप्टेंबर रोजी माननीय श्री मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी साडेसात वाजता अतिथीगृह येथे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीस उपमुख्यमंत्री तसेच गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तसेच मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तसेच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार तसेच अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर व महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर आदी पदाधिकारी सदर बैठकीस उपस्थित होते. बघा, सदर बैठकीमध्ये सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री म्हणाले की अधिकारी किंवा कर्मचारी हा शासनाचा भाग आहे, यामुळे सर्वांना यामुळे सर्वांना न्याय मिळावा अशी भावना आमची आहे. सर्वांना न्याय मिळवून देऊन शाश्वत प्रकारची निवृत्ती वेतन दिली जाईल. यामध्ये कोणत्याही कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही. तर कर्मचारी संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या या राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड निवृत्ती वेतन योजना व राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना निवडण्याची संधी ही राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. बघा, यामध्ये वरीलपैकी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना, केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना तसेच राज्य सरकारने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना यापैकी तीनही योजनांचा अभ्यास करून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या फायद्यांच्या दृष्टीने एकांची निवड करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निर्गमित करण्यात आलेल्या जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असेही या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत एक स्वतंत्र बैठक मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात येईल असेही या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. यावेळी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सुधारित निवृत्ती वेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले व नियोजित असणारा संप स्थगित झाल्याचे जाहीर केले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कालच्या घडीला म्हणजेच दिनांक चार सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनेच्या झालेल्या बैठकीत राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरिता कोणकोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.